वर्षांना ही आधार लिंकिंग आणि KYC करावं लागते आणि आपण सगळ्याच योजनेच्या माध्यमातून आता दर वाढत असताना आपण हे कळीचा मुद्दा इथेच आहे. दर वाढत असताना आपण सगळ्या गोष्टीचे क्रिमी लेअरचं सुद्धा आपण 8 उत्पन्नाची वाढवली, पण हे KYC आणि आधार लिंक करायची जी अट आहे ती 21,000 मर्यादित उत्पन्नाचा दाखला आता देण्याची तरतूद आहे आणि तो जर 21,000च्या पुढे दाखला दिला तर यांचं हे संजय गांधी निराधार योजना बंद होते. तर माझं या प्रश्नाच्या माध्यमातून मंत्री महोदय आपल्याला आणि शासनाला निर्देश आहेत की आपण ही 21,000ची मर्यादा वाढल्याच्या नंतर ही KYC आणि आधार लिंकिंग सुलभ होईल आणि लाभार्थ्यांना पैसे मिळण्याची व्यवस्था लवकरात लवकर होईल, अशा संदर्भामध्ये आपण ह्याची कारवाई करावी. सचिन.
सभापती महोदय, संजय गांधी निराधार योजनेची बैठक दर 3 महिन्यानं होत असते आणि त्यामुळे एखाद्या प्रकरणात काही त्रुटी निघाली तर त्या लाभार्थ्याला 90 दिवस वाट पाहावी लागते. तर ही बैठक आपण दर महिन्यास घेण्याबाबत आदेश काढणार आहात का?
माननीय मंत्री महोदय.
होय.
शशिकांत शिंदे साहेब.
महोदय, माझे दोन प्रश्न आहेत स्पेसिफिक. सभापती महोदय, आपल्याकडे या संजय गांधी निराधार योजनेसाठी कमिटी बनवलेली आहे. त्याचे अध्यक्ष असतात, त्यानंतर सदस्य असतात, तहसीलदारांच्या माध्यमातून या त्या कमिटीचं कामकाज चालतं. दर 3 महिन्यांनी आमदार असतात, अध्यक्ष आमदार नसतात ते आता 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 आमदार नाही आहे, आता कार्यकर्ते तिथं असतात. तुम्ही या सभागृहामध्ये मला मागच्या वेळेला सांगितलं होतं की कोरेगावमध्ये बोगस ज्यांच्या घरी माजी शिक्षक आहे, माजी मिलिटरी मॅन आहे, अशा प्रकारची नावं सुद्धा आपल्याकडे दिली होती. या लोकांवर कारवाई करण्याच्या संदर्भातले आपण आश्वासन दिले होते. चौकशी करून त्या सभापती आणि ते जे आहेत ते अध्यक्ष वगैरे यांच्यावर कारवाई करून फौजदारी गुन्हा दाखल, कारण हे गरिबांचे पैसे आहेत. आता हे करण्याचं काम आपण मला आश्वासन दिलं, अद्यापही कारवाई झाली नाही. आश्वासन समितीचे अध्यक्ष सातत्याने प्रवीण दरेकर सांगतात मी आश्वासन समितीवर आहे, तर याची चौकशी खरोखर तुम्ही करणार आहात का? नसेल तर आम्हाला तुमच्यावर पण फौजदारी गुन्हा दाखल करावा लागेल. तर तुम्ही त्या पद्धतीने करणार का, हा एक विषय. आणि किती महिन्यापासून या लाभार्थ्यांना पैसे मिळाले नाही, 3-3 महिने झाले, 4-4 महिने झाले, यांना पैसे मिळत नाही, ते वेळेत गेलं पाहिजे. तर किती महिने झाले महाराष्ट्रातल्या असलेल्या या निराधार योजनेमधल्या लाभार्थ्यांना आपल्याकडून पैसे गेले नाही?
सभापती महोदय, काही लाभार्थी असे आहेत का 5 महिन्यापासून त्यांना पैसे गेलेले नाहीत, काही 4 महिन्यापासून गेलेले नाहीत. जशी आपण ज्या वेळेला DBTची घोषणा केली तेव्हापासून जसजसे लाभार्थी त्या लिंक कनेक्ट होतात त्याच्यानंतर पुढच्या महिन्यात लगेच मागच्या पैशासहित त्यांचे पैसे दिले जातात. अजूनही ही जी मी संख्या सांगितली ह्याच्यातले बरेचसे लोक अजूनही प्रयत्न करतात आधार लिंक होण्यासाठी, तर त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी मदत करावी अशी मी पुन्हाही विनंती करतो. सरांनी प्रश्न उपस्थित केला होता, तर जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी स्थापन केलेली आहे, तर निश्चित कार्यवाही केली
या संजय गांधी निराधार योजना आणि सर्व शासनाच्या तत्सम योजना या ज्या सुरू आहेत, अतिशय चांगलं DBTच्या माध्यमातून थेट लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जातात, अतिशय चांगली योजना आहे. पण दर वर्षांना ही आधार लिंकिंग आणि KYC करावं लागते आणि आपण सगळ्याच योजनेच्या माध्यमातून आता दर वाढत असताना आपण हे कळीचा मुद्दा इथेच आहे. दर वाढत असताना आपण सगळ्या गोष्टीचे क्रिमिलेयरचं सुद्धा आपण आठ उत्पन्नाची वाढवली, पण हे KYC आणि आधार लिंक करायची जी अट आहे ती 21,000 मर्यादित उत्पन्नाचा दाखला आता देण्याची तरतूद आहे आणि तो जर 21,000च्या पुढे दाखला दिला तर यांचं हे संजय गांधी निराधार योजना बंद होते. तर माझं या प्रश्नाच्या माध्यमातून मंत्री महोदय आपल्याला आणि शासनाला निर्देश आहेत की आपण ही 21,000ची मर्यादा वाढल्याच्या नंतर ही KYC आणि आधार लिंकिंग सुलभ होईल आणि लाभार्थ्यांना पैसे मिळण्याची व्यवस्था लवकरात लवकर होईल, अशा संदर्भामध्ये आपण ह्याची कारवाई करावी. सचिन आहे, सचिन आहे.
जाईल. साहेब,
गोष्ट खरी आहे, परंतु मंत्री महोदय आपण जे छापील उत्तर दिलेलं आहे त्यालाच हरकत आहे. कारण आपण आता म्हणताय की 40 लाखपेक्षा जास्त लोकांना मिळालं, तसं वस्तुस्थिती नाही आहे सभापती.
उशीर झाला हरकत घ्यायला.
सभापती, हा जो वर्ग आहे ना, हा जो काम करू शकत नाही तो फक्त पेन्शनची आट म्हणजे आस लावून असणारा हा वर्ग आहे. तुम्ही लाडकी बहिणीला योजना दिलं, त्या थोडी तरी सक्षम आहेत, काम करू शकतात, हातपाय चांगले आहेत. परंतु हे जे निराधार आहेत आणि विशेषतः ज्येष्ठ आहेत, आणि म्हणून सभापती महोदय 40 लाख लोकांना मिळालेलं नाही आहे. तसं असेल तर मंत्री महोदयाने आकडे जाहीर करावे आणि आपण म्हटल्याप्रमाणे टेबलवर निवेदन द्यावं जर तुमच्याकडे अधिकची माहिती नाही आहे. पण अत्यंत हाल होत आहेत, जे लिंक झालेले आहेत त्यांनाही देखील पैसे जर तुम्ही देणार नसाल आणि निव्वळ फक्त उत्तरामध्ये तुम्ही म्हणताय की 40 लाख लोकांना दिलेले आहे. सभापती महोदय, आपल्या माध्यमातून माझा दावा हे उत्तरच खोटं आहे. म्हणून मंत्री महोदयांनी किती कोटी रुपये आतापर्यंत वितरित केलेले सांगावं, नसेल तर ती माहिती अधिकची पटलावरती ठेवावं.
मी सभापती महोदय, मी जी आकडेवारी सांगितली ती एकूण लाभार्थ्यांची संख्या सांगितली 46,
विचारलेली त्यांनी जी माहिती आपल्याला मागितली ती पटलावर ठेवा.
पटलावर ठेवतो.
प्रश्न प्रश्न
सभापती महोदय, संजय गांधी निराधार योजनेची बैठक दर 3 महिन्यानं होत असते आणि त्यामुळे एखाद्या प्रकरणात काही त्रुटी निघाली तर त्या लाभार्थ्याला 90 दिवस वाट पाहावी लागते. तर ही बैठक आपण दर महिन्यास घेण्याबाबत आदेश काढणार आहात का?
माननीय मंत्री महोदय.
होय.
शशिकांत शिंदे साहेब.
महोदय, माझे दोन प्रश्न आहेत स्पेसिफिक. सभापती महोदय, मंत्री महोदय,
बोला, आपण बोला.
ते ऐकणार नाहीत ना,
तिकडे त्या टीव्हीकडे बघतायत ते.
ते तिकडे बघतायत सदाभाऊंकडे. मंत्री महोदय, आपल्याकडे या संजय गांधी निराधार योजनेसाठी कमिटी बनवलेली आहे. त्याचे अध्यक्ष असतात, त्यानंतर सदस्य असतात, तहसीलदारांच्या माध्यमातून या त्या कमिटीचं कामकाज चालतं. दर 3 महिन्यांनी आमदार असतात, अध्यक्ष आमदार नसतात ते, आता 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 आमदार नाही आहे, आता कार्यकर्ते तिथं असतात. तुम्ही या सभागृहामध्ये मला मागच्या वेळेला सांगितलं होतं की कोरेगावमध्ये बोगस ज्यांच्या घरी माजी शिक्षक आहे, माजी मिलिटरी मॅन आहे, अशा प्रकारची नावं सुद्धा आपल्याकडे दिली होती. या लोकांवर कारवाई करण्याच्या संदर्भातले आपण आश्वासन दिले होती. चौकशी करून त्या सभापती आणि ते जे आहेत ते अध्यक्ष वगैरे यांच्यावर कारवाई करून फौजदारी गुन्हा दाखल, कारण हे गरिबांचे पैसे आहेत. आता हे करण्याचं काम आपण मला आश्वासन दिलं, अद्यापही कारवाई झाली नाही. आश्वासन समितीचे अध्यक्ष सातत्याने प्रवीण दरेकर सांगतात मी आश्वासन समितीवर आहे, तर याची चौकशी खरोखर तुम्ही करणार आहात का? नसेल तर आम्हाला तुमच्यावर पण फौजदारी गुन्हा दाखल करावा लागेल. तर तुम्ही त्या पद्धतीने करणार का, हा एक विषय. आणि किती महिन्यापासून या लाभार्थ्यांना पैसे मिळाले नाही, 3-3 महिने झाले, 4-4 महिने झाले, यांना पैसे मिळत नाही, ते वेळेत गेलं पाहिजे. तर किती महिने झाले महाराष्ट्रातल्या असलेल्या या निराधार योजनेमधल्या लाभार्थ्यांना आपल्याकडून पैसे गेले नाही?
सभापती महोदय, काही लाभार्थी असे आहेत, घोषणा केली तेव्हापासून जसजसे लाभार्थी त्या लिंक कनेक्ट होतात त्याच्यानंतर पुढच्या महिन्यात लगेच मागच्या पैशासहित त्यांचे पैसे दिले जातात. अजूनही ही जी मी संख्या सांगितली ह्याच्यातले बरेचसे लोक अजूनही प्रयत्न करतात आधार लिंक होण्यासाठी, तर त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी मदत करावी अशी मी पुन्हाही विनंती करतो.